Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. वसमत पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी पदाचा अतिरिक्त प्रभार सुनील अंभोरे यांनी स्वीकारला आहे. त्यामुळे सर्व स्तरातून सुनील अंभोरे यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. वसमत पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील अंभोरे यांनी दिनांक 15 मे 2024 रोजी गटविकास अधिकारी श्रेणी 1, पंचायत समिती वसमत यांना काही दिवसासाठी अतिरिक्त प्रभार स्वीकारला आहे. गटविकास अधिकारी UT Totawar हे काही दिवसासाठी रजेवर असून वसमत पंचायत समितीचा प्रशासकीय कारभार पाहण्यासाठी सुनील अंभोरे यांची निवड करण्यात आली आहे. सुनील अंभोरे हे मागील काही दिवसापासून वसमत पंचायत समितीमध्ये रुजू झाले असून वसमत पंचायत समिती अंतर्गत विविध क्षेत्रातील व ग्रामपंचायत स्तरावर कामामध्ये आपली ओळख निर्माण करून दिली आहे. त्यामुळे पंचायत समिती स्तरावरील सर्वच अधिकारी व कर्मचारी वर्गांनी अतिरिक्त गटविकास अधिकारी सुनील अंभोरे यांनी पदभार स्वीकारल्याबद्दल त्यांना विविध क्षेत्रातील सामाजिक व राजकीय अधिकारी कर्मचारी यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी विस्तार अधिकारी गोलेवार, विस्तार अधिकारी कोकरे, ग्रामविकास अधिकारी कदमसाहेब, सामाजिक कार्यकर्ते राजकुमारजी येंगडे, पत्रकार नागराज येंगडे, भगवान जाधव, सामाजिक कार्यकर्ते छोटू कठाळे, भोगावचे सरपंच भीमराव कांबळे, नामदेव मस्के व विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते.